पुन्हा एकदा चर्चेत आलेले राज्याचे ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ यांनी नागपूर दौऱ्यात विविध मुद्द्यांवर मोठी वक्तव्य केली आहे. भटक्या विमुक्त ओबीसी समाजाच्या हक्कांपासून ते खातेवाटप, धनंजय मुंडेंची नाराजी, भिडे गुरुजींच्या भेटीपासून ते पक्षातील कार्यकर्त्यांवरील आरोपापर्यंत अनेक विषयावर भुजबळांनी परखड भूमिका मांडली आहे. तर चला पाहूया भुजबळांच्या या दौऱ्यातील सर्व ठळक घडामोडींचे विशेष थेट त्यांच्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून.
हां.
काय बोला बोला. काय
रोल.
तुम्ही आज मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा अ, नागपूरला आलेला आहे. ओबीसी चळवळीची विदर्भातून सुरुवात झाली होती. आता तुम्ही मंत्री झाल्यामुळं पुन्हा एकदा ओबीसीच्या अपेक्षा ओबीसींच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील लवकर होणार आहे. सरकारमध्ये आता ओबीसी म्हणून काय तुमची भूमिका असेल?
सरकारमध्ये असलो काय नसलो काय, माझी ओबीसीची भूमिका की सर्व भटक्या मुक्त ओबीसी मागासवर्गीय यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी नेहमीच असते. मंत्रिमंडळात असल्यामुळे ती लढाई अधिक सोपी जाते. त्यामुळे मंत्री जेव्हा होतो त्यावेळेला जसा तो भटक्यामुक्त आदिवासी किंवा मागासवर्गीय ओबीसीचा होतो, तसा मंत्री हा राज्यातील सर्व जनतेचा असतो. तो हिंदूंचा आहे, मुसलमानांचा आहे, तो मराठ्यांचा आहे, दलित, आदिवासी, ओबीसी सगळ्यांचा आहे.
अ, भुजबळ साहेब, आपण अ, मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, आता चार पाच दिवस उलटून गेले आहे, खाते जाहीर झालेले नाही आहे. काही विशिष्ट खात्याची मागणी आपण केली आहे का मुख्यमंत्री?
मी कुठल्याही खात्याची विशिष्ट अशी मागणी केलेली नाही, परंतु मला असं कळतं की माझं पूर्वीचं जे आहे अन्न पुरवठा, सिव्हिल सप्लाय वगैरे ते खातं मला मिळणार, परंतु अजून काही ऑर्डर्स काही निघालेल्या नाही.
धनंजय मु-
त्या फिरतात इकडून तिकडे ऑर्डर्स, ते फायली फिरतात, बघू
धन
अ, न- पुणे
आता होईल.
धनंजय मुंडे यांची नाराजी पुढे येत आहे, तुमच्या कानापर्यंत आली का ती नाराजी?
नाही, असं आहे की कोणी मंत्री झाला आणि त्याला राजीनामा द्यावा लागला तर तो तो नाराज असतोच ना, त्याच्यामध्ये तो तो मनुष्य स्वभाव आहे सगळा.
अ, पुण्यातील
अ, भिडे गुरुजींनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी म्हटलं की सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा कायमस्वरूपी अ, बंद करायला पाहिजे आणि रायगडावरची वाघ्या कुत्र्याची समाधी आहे ती काढू नये. जे त्याच्यावर टीका करतात त्यांची उंची नाही आहे तितकी बोलण्यात.
बरं ठीक, पुढे मी काय ऐकलं नाही आहे.
अ, भुजबळ साहेब, अ, पुण्यातील वैष्णवी हगवणे जे प- आत्महत्येचं प्रकरण आहे, त्या प्रकरणी तिचे सासरे आणि दीर यांना अटक झालेली आहे. तुमच्याच पक्षाचे ते तिथले मुळशीचे नेते होते, त्यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे कसं बघता?
असं आता आमच्याकडे असे अनेक कार्यकर्ता असतात, शेकडो हजारो कार्यकर्ते. कुणाच्या घरात काय चाललंय, कुणाच्या काय घरात चाललंय हे आम्हालाही कळत नाही. तसं अजितदादा जरी पुण्याचे असले किंवा पवार साहेब आणि इतके सगळे लोक कुणाचे असले तरी कार्यकर्ते कार्यकर्ते असतात. जोपर्यंत चांगलं काम करतात तोपर्यंत आपण त्यांना ठेवतो. पण त्यांच्या इतर त्यांच्या घरामध्ये काय चालतं काय नाही त्याची काय आपल्याला काय कल्पना नसते. त्यांचे उद्योग काय, धंदे काय, काय माहिती असतं आपल्याला. पण ज्या वेळेला या अशा गोष्टी पुढे येतात त्यावेळेला कारवाई करायची असते आणि ती अजितदादांनी केलेली.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा पुढचा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. तुम्ही मनोज जरांगे यांच्या संदर्भात जी भूमिका घेतली त्या भूमिकेवर ठाम आहात?
आम्ही पण तयार आहोत.
राहुल गांधी
त्यांना ओबीसी त्यांना कुणबी प्रमाणपत्राअंतर्गत
चला बस.
राहुल गांधी ने एक्स पोस्ट पे लिखा है कि मोदी जी का खून सिर्फ कैमरे को देख के ही खौलता है, क्या कहेंगे?
ठीक है, मैंने तो सुना नहीं है, बड़े लोग क्या बोलते हैं.
भुजबळ साहेब,
कुणबी प्रमाणपत्र पाहिजे आहे ओबीसी समाजाला, त्या मागणीला घेऊन ओबीसी समाजाला
जो काही नियम असेल, कायदा असेल, त्या कायद्याप्रमाणे वागलं पाहिजे. त्या कायद्याच्या बाहेर जर कोणी गेलं तर त्याच्यावर कारवाई होते.
भुजबळ साहेब, रेशनिंग दुकानदाराचं कमिशन अजूनपर्यंत मिळालं नाही, सहा महिने झालेले आहेत. रेशनिंग दुकानदारांचे कमिशन स्वस्त धान्य
मिळेल मिळेल.
ठीक आहे.
चित्रा वाघ यांनी सकाळी ट्विट केलं, हगवणे यांना जे अटक झाल्यानंतर त्याच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना अगदी फाशी झाली केली पाहिजे अशी त्यांनी मागणी केली.
आपली काय मागणी?
ठीक आहे, असं आहे ना की जनतेच्या भावना आमच्या भावना उचंबळून येतात की असं काही झाल्यानंतर. पण एवढंच आहे की आपण कडक कारवाईची मागणी सगळेच करतात, परंतु आता कोर्ट, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टापर्यंत लोकशाही आहे आपली, ते ठरवतील आणि निश्चितपणे त्याच्यावर जे आहे त्यांना शिक्षा होईल.
हगवणे परिवार को कहीं ना कहीं वी I P treatment भी दी जा रही है, ऐसी भी चर्चाएं चल रही है.
मुझे मालूम नहीं है और ऐसा नहीं हो सकता.
मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदे सेनेने शंभर जागावरती दावा केलेला आहे. तुमच्या पक्षाकडून किती जागांवर दावा केला आहे?
असं आहे की मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, आम्ही शक्यतो तिन्ही पक्ष जे आहोत महायुतीचे आणि इतर जे लहान पक्ष सगळे एकत्र लढणार आहोत. काही ठिकाणी जे आहे अपवादात्मक अपवाद असू शकेल असं सुद्धा त्यांनी पुढे म्हटलेलं आहे, तर त्याप्रमाणे पाहूया काय होतं.
नाशिकचं नाशिकचं पालकमंत्री नाशिकचं पालकमंत्रीपद मिळालं तर आवडेल का? कारण की बरीच चर्चा सुरू आहे अनेक दिवसांपासून.
मी सांगितलं हा पालकमंत्र्याचा वाद त्याच्यामध्ये मला पडायचा नाही. मी कालच सांगितलं, मी नाशिकचा जन्म झाला, नाशिकचा बालक आहे आणि माझं काम मी मंत्री असलो काय नसलो काय तरी नाशिकच्यासाठी माझं काम सुरूच असतं. आता मंत्री आहे, अधिक काम करेल. पालकमंत्री नसलो तरी जे कोणी कारभारी असतील त्यांना पूर्ण सहकार्य करणार आणि माझ्या काही सूचना असतील, जनतेच्या काही सूचना असतील त्या ज्यांच्या कानावर टाकेल, त्यातली अधिक चांगली सूचना त्याचा आग्रह धरेल.
आज नागपूरमध्ये मेळावा होता तुमचा पूर्व विभागाचा.
आज मेळावा आज मेळावा वगैरे नाही.
एका खाजगी कार्यक्रमासाठी मी आलेलो.
सर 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 दोनों एनसीपी कब आने वाली है और उसके लिए आप कुछ
है
दोनों एनसीपी कब एक साथ आ, आ सकती है?
कब आने वाली है, एक साथ आने वाली है, उसके लिए क्या प्रयास किए जाएंगे सर?
ऐसा है ना कि अजीत दादा ने इस पोस्ट पर स्पष्ट किया है कि ऐसा कुछ भी नहीं है, ये सिर्फ जो है मीडिया में जो है बातें चली है.
क्या अभी चुनाव होने वाले, नगर पालिका चुनाव होने वाले हैं, तो उसमें कुछ आने की संभावना लग रही है आप?
चुनाव के समय जो है महायुति में जो है फडणवीस साहब है, शिंदे साहब है, एकनाथ जी और अजीत दादा वो निर्णय लेंगे, उसके मुताबिक हम एक होकर लड़ेंगे.
भुजबळ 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 साहेब भुजबळ साहेब बावन बावनकुळे म्हणाले की नाशिकचं म- अ, पालकमंत्रीपद हे आमच्याकडेच राहावं अशी.
ठीक आहे, त्यांची इच्छा आहे. मुख्यमंत्री माझी काय माझा विरोध नाही, माझा काहीच विरोध नाही. कोणी यावं, चांगलं काम करावं. काय मला माहिती आहे, मी मंत्री नसलो तरी मुख्यमंत्री काय आणि बावनकुळे साहेब काय, एखादी सूचना मी केली, एखादं पत्र पाठवलं सर, अति ताबडतोब त्वरित कारवाई करतात, मला न्याय देतात. आता सुद्धा जे आहे त्या जे काही पालकमंत्र्याच्या निमित्तानं जे काही कामं येतात ती पालकमंत्री म्हणून मी जरी नसलो तरी जी काही कामं असेल ते मी जो पालकमंत्री असेल तो, नाही तर मुख्यमंत्री.
छगन भुजबळ यांच्या नागपूर दौऱ्यात त्यांनी घेतलेली परखड भूमिका, स्पष्ट विधाने आणि विरोधकांना दिलेले प्रत्युत्तर या सर्व बाबींनी राज्यातील राजकारणात नवा रंग भरला आहे. खातेवाटप सारख्या संवेदनशील मुद्द्यांवरही त्यांनी संयमाने भाष्य करत सामाजिक उत्तरदायित्व अधोरेखित केलं. या संपूर्ण संवादातून त्यांच्या आगामी राजकीय रणनीतीची झलकही पाहायला मिळाली. पुढील घडामोडींसाठी बघत रहा सिटी न्यूज.